श्रोते हो नमस्कार. मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहत आहात PRATIBIMB. गेल्या एक दीड महिन्यात माझ्या वैयक्तिक अडचणीमुळं आपण त्यातले काही भाग पाहू शकला नाही, त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो आणि आजच्या नव्या भागाला आपण सुरुवात करूया. मंगळवारी माढा तालुक्यात सर्वदूर असा पाऊस झाला, ज्या पावसामुळं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. रात्री झालेल्या त्या पावसात साधारणपणे सव्वीस पॉईंट चार मिलीमीटर म्हणजे एक इंचापेक्षा थोडासा जास्त पाऊस झाला. बीज स्वरूपाचा पाऊस असल्या कारणामुळं पाणी जमिनीत मुरलं गेलं. म्हणतात ना, दिलं तर देवानं द्यावं, माणसाने काय द्यावं. तशीच अवस्था या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची होऊन बसलेली होती. उजनीचं पाणी नियोजन चुकलं आणि सीना माढा उपसा जलसिंचन योजना त्यातले तेरा गावं ही पाण्यापासून वंचित राहिली. वाढत्या उष्णतामुळे भूगर्भातली पाणी पातळी झपाट्यानं खालावल्यामुळं विहिरींचे, बोरचे पाणी कमी होऊ लागले. त्यातच विजेचा लपंडाव सुरू झाला. पुरेशा दाबाने वीज पुरवठा होईना, यामुळं उभी पिकं डोळ्यादेखत करपताना पाहायची वेळ शेतकऱ्यांवर आली. जी अवस्था सीना माढा उपसा जलसिंचन योजनेतल्या लाभक्षेत्रातल्या पिकांची किंवा गावांची, तीच अवस्था भीमा सीना जोड कालव्यातून सीना नदीकाठच्या गावांची होऊन बसली. वास्तविक पाहता भीमा सीना जोड कालव्यातून शिरापूर हा मोहोळ तालुक्यातला शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत या कालव्यातून पाणी सोडण्याची तरतूद आहे, मूळ आराखड्यातली तरतूद आहे. या <clears throat> याच्यावर बार बार्शी, परांडा आणि शिरापूर या तीन उपसा जलसिंचन योजना अवलंबून आहेत. यासाठी साधारणपणे साडेबारा बारा टी एम सी पाणी हे उजनी धरणातलं आरक्षित ठेवण्यात आलेलं आहे. असं असताना भीमा सीना जोड कालव्यातून अगदी कोरसेगावच्या शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत सीना नदीतून पाणी नेण्याचा प्रशासनानं केलेला प्रयोग आणि पाणी तिथपर्यंत पोचण्यासाठी माढा तालुक्यातल्या बहुतांश बंधाऱ्याची दारं काढून आणि वीज पुरवठा खंडित करून पाणी नेलं. यामुळं काय झालं तर जोपर्यंत पाणी होतं तोपर्यंत वीज नव्हती आणि ज्या वेळेला वीज आली त्यावेळेला दारं टाकले नसल्यामुळे बंधाऱ्यात पाणी राहिलं नाही. परिणामी पिकांना गरज असताना पाणी देणं महाकठीण होऊन बसलं आणि एक उद्रेक किंवा संतापाची लाट या भागातनं पाहायला मिळाली. परंतु आता परवा पाऊस झाला. जी अवस्था भीमासीना जोडकालव्याची तीच अवस्था सापटणे येथील ब्रिटिशकालीन एम आय टँकची. या टँकमध्ये सुद्धा सीना माढा उपसा जलसिंचन योजनेमधून केवळ साठ टक्के पाणी सोडलं गेलं. यामुळं आज तेही तोही टँक कोरडा पडलेला आहे. त्या टँकवर साधारणपणे दोन तीन गावाची त्या ठिकाणी शेतीची भूक पाण्याची भागवता येऊ शकते अशी परिस्थिती आहे. परंतु आता तो तलाव देखील कोरडा पडलेला आहे. यामुळं झालेला पाऊस हा शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वाचा होता हे आपल्या लक्षात येऊ शकतं. आता आपण एका या एकाच उजनीच्या पाण्याच्या एका विषयात आपला आमसभेपासून सुरू झालेला विकासाचा दमदार प्रवास हा आज हा आता वरवड्याच्या टोलनाक्यापर्यंत पोचलेला आहे. तो आणखी किती खोलवर तालुक्यात प्रवेश करतोय हे येत्या काळात आपण आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण इतक्या दमदार पद्धतीचा प्रवास पाहायची माढा तालुक्यातल्या जनतेला आजवर सवय नव्हती. हळूहळू या प्रवासाच्या सुरस कथा सर्वसामान्यांपर्यंत पोचायला लागलेल्या आहेत. त्यामुळं जो परिवर्तनातून विकास हवा होता, बदल हवा, विकास हवा होता, बदल हवा होता, मला वाटतं त्या परिवर्तनातून बदल नक्की झालेला आहे की जो आजवर या तालुक्यातल्या जनतेने पाहिलेला नाही. जी अवस्था आपल्या इथली आहे अगदी तीच अवस्था करमाळा तालुक्यातल्या दहिगाव उपसा जलसिंचन योजनेच्या बाबतीतली आहे. या उपसा जलसिंचन योजनेला योजनेत योजनेवर साधारणपणे चोवीस गावं अवलंबून आहेत. म्हणजे चोवीस गावांच्या शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे. या उपसा जलसिंचन योजनेला आता बंद नलिकेद्वारे पाणीपुरवठा करण्याचं शासनानं धोरण स्वीकारलेलं आहे. असं असताना हे चालू असलेल्या कामात जे बंद नलिकाद्वारे पाणीपुरवठा करण्यासाठी जे पाईप आणून टाकलेले होते ते बाय पाईप जाळून टाकण्याचा फेब्रुवारी चौदामध्ये एक प्रयोग झाला, म्हणजे चौदा फेब्रुवारीला, आणि त्यानंतर तो मे महिन्याच्या सात आठ तारखेच्या दरम्यान घडला. हे का घडलं, कशासाठी घडलं आणि हे कुणी घडवलं, हे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. शेतकरी याची दबक्या आवाजात चर्चा जरूर करतात, परंतु कुणाचंही या बाबतीत धाडस होताना दिसत नाही आहे. प्रशासनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर माढा तालुक्याचा संपूर्ण कारभार हा प्रभारी अधिकाऱ्यांवर सुरू आहे. तहसीलदार प्रभारी असेल, प्रांताधिकारी प्रभाव प्रभारी असतील, गटविकास अधिकारी प्रभारी असतील, किंबहुना गटशिक्षण अधिकारीसुद्धा प्रभारी असतील. अशा प्रभारींवर हा तालुका सोपवून दिलेला आहे. त्यामुळं विकासाची वाटचाल निश्चितपणे दमदार होणार आहे, यात वाद असायचं काय कारण नाही, कारण कुठं अडथळाच राहिलेला नाही. अशा अवस्थेत आज आपला तालुका सापडलेला आहे. विकास जरूर होईल, तो दमदार होईल, याच्याबद्दल आपण आशा बाळगूया आणि आज याच ठिकाणी थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.